Purna तालुक्यातील मौजे कौड कौडगाव येथील सरपंच जगन्नाथ रेनगडे, रासपचे तालुका अध्यक्ष यांनी त्यांच्या सोशल मीडियावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराममामा घनदाट यांना यांनी रासपचे उमेदवार यांना जाहीर पाठिंबा दिल्याची खोटी पोस्ट व्हायरल करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा यालो यालो.
त्यांच्या विरुद्ध पूर्णा पोलीस स्टेशन येथे आज रोजी आम्ही जाऊन रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेबांनी कायदेशीर कारवाई करण्याचा आदेश आश्वासन दिलेलं आहे आणि सर्व मतदारांना आमची विनंती आहे, आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम घनदाट यांनी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही. सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सीताराम मामा घनदाट हे पूर्ण ताकदीनिशी स्वाभिमान स्वाभिमान स्वाभिमानाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ही निवडणूक लढवत आहेत. तेव्हा कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता आपण गॅस सिलेंडर समोर बटन दाबून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम घनदाट यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं अशी आम्ही सर्व या ठिकाणी सम या ठिकाणी जमलेल्या सर्व बांधवांच्या वतीनं जाहीर आवाहन करत आहोत.